प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांच्या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेवो. प्रियानो, आज आपण शेवटच्या दिवसात जगत आहोत. आजूबाजूला बघा, जे काय होतंय ते पवित्र शास्त्रामध्ये जे भविष्यवाणी दिले आहे त्यानुसार होत आहे. आणि म्हणून आपण आपल्याला ह्या गोष्टी आश्चर्यचकित करत नाहीत, कारण सर्व काही या गोष्टीचा उलगडा जे आहे प्रकटीकरणामध्ये केलेला आहे, डॅनियलच्या पुस्तकामध्ये केलेला आहे, जखऱ्यामध्ये केलेला आहे, यशायामध्ये केलेला आहे. आणि म्हणून आपल्याला आश्चर्य नाहीये, पण आपल्याला एक समजतं की येशू ख्रिस्त जवळ येत आहे, येशू ख्रिस्त लवकर येत आहे. कधी पण जे आहे, जसं तुम्हाला माहिती आहे की येशू ख्रिस्ताचं जे आगमन आहे आता दोन भागामध्ये होणार आहे. एक आहे स्वर्गरोहण आणि दुसरं जे आहे ते येशू ख्रिस्त जे आहे तो पृथ्वीवर येणार आहे. आता काही वचनं जे आहेत पवित्र शास्त्रामध्ये स्वर्गरोहणाच्या भविष्यवाणीसाठी आहेत. जसं तुम्ही दुसरं थेसलकरास अध्याय 4 हे सर्व तुम्ही वाचाल तर ते स्वर्गरोहण रॅप्चरबद्दल सांगतं. आणि मत्तय 24 आणि जे वचन आज आपण बघणार आहोत ते जे आहेत येशू ख्रिस्ताचं जे आगमन होणार आहे पृथ्वीवर, कारण स्वर्गरोहणामध्ये तो पृथ्वीवर येणार नाहीये, आपल्याला वरती घेतलं जाईल. पण दुसऱ्या आगमनामध्ये, दुसऱ्या भागामध्ये तो पृथ्वीवर येणार आहे, तो येरुशलेममध्ये येणार आहे, तो जैतुनाच्या पर्वतावर येणार आहे आणि त्याच पर्वतावरून तो स्वर्गात गेला होता आणि तिथंच तो येणार आहे. आपण वाचूया पेत्राचे दुसरं पत्र अध्याय 3. प्रथम हे ध्यानात ठेवा की स्वतःच्या वासनेप्रमाणे चालणारे थट्टाखोर लोक शेवटच्या दिवसात थट्टा येऊन म्हणतील, त्याच्या येण्याचे वचन कोठे आहे? कारण पूर्वज निजले तेव्हापासून सर्व गोष्टी जशा उत्पत्तीच्या प्रारंभापासून होते तसेच चालू आहे. प्रियानो, आणि खरी गोष्ट आहे, पुष्कळ ख्रिस्ती लोक जे आहेत ते येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या आगमनावर स्वर्गरोहणावर विश्वास ठेवत नाहीत. पुष्कळ ख्रिस्ती लोक, काय काय जे मंडळी आहेत ते मंडळी जे आहेत त्यामध्ये ह्याबद्दल सांगितलं जात नाहीये, म्हणजे ते विश्वास करत नाहीये. काही जण म्हणतात की या गोष्टी ज्या आहेत या गोष्टी धार्मिकरित्या होणार आहेत, ह्या गोष्टी रियालिटीमध्ये होणार नाही आहेत. काही जण म्हणतात की या गोष्टी झालेल्या आहेत. आणि काही जणांची आहे जी रिप्लेसमेंट थिओलॉजी आणलेली आहे, ते तुम्हाला माहीत असेल. जिथं तिथं पवित्र शास्त्रामध्ये इस्रायल शब्द आला आहे त्याच्याऐवजी आपण मंडळी म्हणायचं. म्हणजे ते विश्वास ठेवत नाही. ते म्हणतात किती वर्ष झालेत, एवढे वर्ष झालेत, आपण म्हणतो येशू ख्रिस्त येणार, येशू ख्रिस्त येणार, पण तो आता आलेला नाही. माझे पंजोबा मेले तेव्हापासून पृथ्वी आहे तशीच आहे, आजोबा मेले तरी पृथ्वी आहे तशीच आहे. येशू ख्रिस्त जे आहे ते या सर्व गोष्टी काल्पनिक आहे. आणि असे जे लोक थट्टा करतात, ते म्हणतात की या जीवनाचा तुम्ही विचार करा, ते काय त्या गोष्टी काय खऱ्या नाही आहेत. प्रियानो, पवित्र शास्त्रामध्ये 25% जास्त भविष्यवाणी आहेत. येशू ख्रिस्ताचं जे पहिलं आगमनाची भविष्यवाणी केली गेली होती 500 वर्ष अगोदर, जखऱ्याने केली होती, यशायाने पण केली होती 1000 वर्ष अगोदर. आणि उत्पत्तीमध्येच अध्याय 4 आणि 5 मध्येच भविष्यवाणी केली गेली होती की येशू ख्रिस्त येणार आहे. आणि आला तो 2024 वर्ष अगोदर आला. तेव्हा पण पुष्कळ लोकांनी विश्वास ठेवला नाही. यहुदी लोक तर अजूनपर्यंत विश्वास ठेवत नाही, त्यांना वाटतं की येशू ख्रिस्त यायचा अजून. प्रियानो, म्हणून खूप आवश्यक आहे की आपण आपलं भविष्यवाणी, आपलं लक्ष येशू ख्रिस्त असलं पाहिजे. आणि ज्या भविष्यवाणी दिलेल्या आहेत, प्रकटीकरण, डॅनियलचं पुस्तक, ते वाचायला पाहिजे आणि त्यातून आपल्याला समजेल. पुढे वाचूया. पण प्रियजन, ही एक गोष्ट तुम्ही विसरू नका की प्रभूला एक दिवस 1000 वर्षा समान आणि 1000 वर्ष एक दिवसा समान आहे. कित्येक लोक ज्याला उशीर म्हणतात तसा उशीर प्रभू आपल्या वचनाविषयी करत नाही, तर तो तुमच्याविषयी फार सहनशील आहे. कोणाचा नाश व्हावा अशी त्याची इच्छा नाही, तर सर्वांनी पश्चाताप करावा अशी आहे. तरी चोर येतो तसा प्रभूचा दिवस येईल. त्या दिवशी आकाश मोठा नाद करीत नाहीसे होईल, सृष्टी तत्वे तापून विरघळतील आणि पृथ्वी तिच्यावरील कामे जळून जातील. प्रियानो, आता हे सांगितलंय, जसं मी तुम्हाला सांगितलं, हे येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या भागाचं भविष्यवाणी आहे. येशू ख्रिस्त येणार आहे. आता आपण म्हणतो का लवकर येत नाही, कारण येशू ख्रिस्त जो आहे तो सर्वांना त्याची इच्छा आहे की सर्व वाचले पाहिजे, सर्वांचं तारण झालं पाहिजे, अशी त्याची इच्छा आहे. पण तो येणार आहे. आणि इथं काय म्हटलं आहे, आकाश मोठा नाद करीत नाहीसे होईल, सृष्टीतत्वे तापून विरघळतील आणि पृथ्वी तिच्या कामे जळून जातील. प्रियानो, ही जी पृथ्वी आपण आज राहतो आहे ही जी आहे ही परमनंट नाही आहे. ह्या पृथ्वीचा नाश होणार आहे. जसं पहिलं देवानी पाण्याचा उपयोग केला होता नाश करण्यासाठी नोहाच्या काळात, आता जे आहे देव आगीचा उपयोग करणार आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे, तुम्ही रोज जे आहे तुम्ही रोज मीडियामध्ये वाचत असाल की जे ॲस्ट्रॉइड जे आहेत खूप आहेत, ते पृथ्वीच्या जवळून जात आहेत आणि जर एक ॲस्ट्रॉइड पृथ्वीला धडकला तर पृथ्वी नष्ट होऊ शकते. प्रियानो, देवाने असे ॲस्ट्रॉइड ठेवलेले आहेत, जेव्हा वेळ येईल ते पृथ्वीवर धडकतील. म्हणून प्रियानो, खूप आवश्यक आहे आज आपल्याला आपलं तारण होणं खूप आवश्यक आहे. आपलं परिवाराचं तारण होणं खूप आवश्यक आहे, कारण कधी पण तो दिवस येऊ शकतो. देव येशू ख्रिस्त म्हणतो की जर आपण विश्वास करतो की येशू ख्रिस्ताने माझ्या पापासाठी रक्त सांडले, त्याला मारलं गेलं, त्याला पुरलं गेलं आणि 3 दिवसानंतर तो उठला, जेव्हा आपण विश्वास करतो तेव्हा आपलं तारण होतं. हालेलुया. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो या वेळेसाठी. सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.